तर मम्मी, आज आपण काय बनवत आहोत?
गावी घुगऱ्या बनवतात.
आणि गावावरून आपली आजी पण आले बघा.
चणे, शेंगदाणे आणि कुळीद उकडून घ्यायचे.
एक नंबर झाले. तर नक्की तुम्ही पूर्ण व्हिडिओ बघितला असेल तर तुमच्या घरी पण नक्की ट्राय करा. सो नमस्कार मित्रांनो, मी श्रेयस आपल्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो. पुन्हा एकदा नाही, सॉरी, खूप दिवसानंतर स्वागत करतो, कारण की खूप दिवस आपले व्हिडिओ आलेले नाहीत. जवळजवळ
मिक्सर लावू काय रे?
गणपतीपासून आपण जेव्हा व्हिडिओ स्टार्ट केले, गावाला गेलो तेव्हा, त्याच्यानंतर अजून एक पण व्हिडिओ आपण टाकलेले नाही. माझे म्हणजे एडिट केलेले आहेत भजना वगैरेचे, ते टाकायचे आहेत. सो त्यानंतर हा मुंबईला येऊन शूट करतो व्हिडिओ, कारण की कॉलेज वगैरे मॅनेज करता करता व्हिडिओ मॅनेज होत नाहीत, त्यामुळे थोडं इश्यू होतो.
गाव घेतात की गाव घेतात की कोण मित्र
सो आतापासून I hope की आपले व्हिडिओ रेग्युलर येतील, कारण की एवढं कॉलेजचं आता लास्ट इयरला एवढं लोड पण नाही. सो नेहमीप्रमाणेच घरी बसलेलो, सो यूट्यूब स्क्रोल करत होतो आणि स्क्रोल करता करता आपले म्हणजे आपल्या चॅनलचे एक व्हिडिओ सजेस्ट झाला. सो म्हटलं आपल्या खूप दिवस झाले आपले व्हिडिओ येत नाहीत. सो म्हटलं आज घरी पण आहे आणि गावावरून आपली आजी पण आले. हे बघा, आजी हात दाखव. सो आजी पण आली आणि आजीची एक रेसिपी मला खूप आवडते. आपल्या म्हणजे चण्याचे जे घुगरे असतात ते मामाकडे गेल्यावर मी आजीला नक्की करायला सांगतो. सो आजीला सांगितलं की आज सुट्टी पण आहे मला, नक्की आपण ती रेसिपी बनवूया. ही बघा मम्मी पण आहे आणि सगळं म्हणजे रेसिपीचं जे सामान आहे ते सगळं रेडी केलेलं आहे. सो आपण डायरेक्ट आता बघूया रेसिपीची काय प्रोसेस वगैरे आहे. चला तर मम्मी, आज आपण काय बनवत आहोत?
गावी घुगऱ्या बनवतात.
घुगरे म्हणजे चण्यापासून आपण
पाचव्याला
हा, चण्या, हा, चणे, शेंगदाणे, कुळीद, एक
बनवतो ना? हा, म्हणजे मुंबईच्या भाषेत आपण ते आपण बोलू शकता ना, चण्याची उसळ,
हा चालत,
चण्याची उसळ. हा हा
शॉर्टकट मध्ये एकदम.
उसळ पण चालत.
हा, सो आता आजीकडनं आपण त्याची सगळी प्रोसेस बघूया कशी काय आपण बनवतोय ते.
हा, ते हा, उकडून घ्यायचे.
सो आजी आता काय काय सर
आता चालेल ना कोणा सांगू मी काय काय
नाही, आज सुरुवातीक काय काय करायचं?
आता ह्या जिरा, लवंग, दालचिनीची साल, पुन्हा धने, तिळणी आणि ह्या जायफळ आणि मेथी आणि हिंग असं सगळं तो भाजतो तेलात.
मेथी.
तेलात भाजायचं.
हा,
हा, त्याला म्हणजे जास्त तेल घालूचा नाही, जरासा घालूचा. आणखी तो सगळा मिक्स करून एका मिक्सराक लावची पावडर करून.
मग ह्या पावडर बिवडर तयार केलं
ना करूचे आहे.
नाही करायचे.
करूच आहे ना.
हा.
हे बघा, आजीन जसं सांगितलं ना तसे सगळे मसाले इकडं भाजून तयार केलेले आहेत. आता याची पावडर बनवायची आहे ना.
लवंग बिवंग सगळं चांगलं चांगलं.
हा, एकदा तुम्हाला परत सांगतो. सो हे बघा, इकडे सगळे आजीन सांगितलं ना त्याचे सगळे मसाले इकडे भाजलेले आहेत. सो आजी, कुठचे कुठचे मसाले भाजलेस?
लवंग, दालचीन, जिरा, आणखी जायफळ, धने, हिंग, तिळणी
हा हा, ही हिंग आणि ही तिळणी,
गरम मसाला
आणि ह्यो गरम मसाला.
ह्यो गरम मसाला आहे.
हा,
आता पुढे आपल्याला सगळं ह्या मिक्स करायचा ना,
मिक्स करूचा
मिक्स करायचं,
म्हणजे फोडणी
आणि मग फोडणी देऊ.
मिक्सरला लावायचा.
हा,
मिक्स, म्हणजे मिक्सर का लावचा आहे.
मिक्सरला
हा मिक्स करायला लावचा.
हा हा,
हा,
आणि कांद्या खोबऱ्याचा वाटप
ह्याच्यात म्हणजे मिक्स करून कांद्या खोबऱ्याचा वाटप पण टाकूचा आहे ना.
वाटप. हा
पण टाकायचं.
तो आता म्हणजे पहिला आपण तिथं चणे पण ह्या करून उकळला ना.
हा, चणे हा उकडून घ्यायचे.
हा, उकडून उकडून घेऊचे, उकडून घेऊचे
चणे, शेंगदाणे आणि कुळीथ उकडून घ्यायचे.
हा, तो आपण आता किती म्हणजे चणे उकडला?
अर्धा किलो.
अर्धा किलो.
अर्धा किलोचा आपण बनवणार आहे ना आज.
हा
हा, अर्धा किलोचं बनवून
अर्धा किलोचे घुगरे आज बनवणार आपण. सो आता पुढची प्रोसेस चला चालू करूया आपण.
याचं नाव
इकडे सगळे ते भाजलेले मसाले होते ना, ते सगळे आपण मिक्सरला लावून घेतलेले आहेत. फक्त हिंग सोडून बाकी सगळे जेवढे आपले मसाले होते ते सगळे आपण मिक्सरला लावून घेतलेले आहेत. आणि हे बघा, इकडे आपला कांदा खोबऱ्याचा गोडा मसाला आहे, लसूणचा काय काय कुठचा कुठचा मसाला आहे,
कांदा खोबऱ्याचा, कांदा खोबरा आणि लसूण, कांदा खोबरा आणि लसूण.
कांदा खोबरा आणि लसूण. हा बघा गोडा मसाला हा सगळा.
हम्म. हम्म.
सो आता पुढे आपल्याला काय करायचं आहे,
पुढे आता हे करायचं.
फक्त हे मसाले एकत्र करून मिक्स करायचे आहेत ना.
हा हा.
सो हे बघा, आपण उकडून घेतलेले चणे, शेंगदाणे आणि कुळीथ हे सगळे उकडलेले होते ना, आणि त्यात हे मिक्सरमधून लावलेले हे सगळे मसाले आपल्याला एकत्र करायचे. हे बघा, आजी आता करते सगळे एकत्र. आणि तिकडे बघा मम्मीचं काय काम चालू आहे, गूळ बारीक करते. हे बघा, सगळे आपले मसाले जे मिक्सरमधून काढलेले ना ते सगळे आता ह्याच्यात मिक्स केलेले आहेत. तर आजी आता परत सांगते कुठचे कुठचे मसाले आपण मिक्स केलेले आहेत ते. आजी, कुठचे कुठचे मसाले टाकले?
हा. गरम मसालो, लवंग, दालचीन, पुन्हा काय
हा, हम्म
धने,
धने, जिरा,
हम्म
हिंग,
हिंग, आणखी जायफळ झाला.
हम्म.
आणखी
आणि चवीनुसार आपण मीठ टाकूया.
हा, आणि मीठ आणि तिळणी.
तिळणी,
आणि तिळणी ना.
हा, ते तिळणीचा ह्या वाटा आणि खोबऱ्याचा.
सो हे सगळे आपण मसाले ना चण्यात, तेच उकडलेले चणे होते त्यात मिक्स केलेले आहेत. आणि आता ह्याला फक्त फोडणी द्यायची. फोडणी दिली की आपले घुगरे तयार होतील आणि नंतर आपण टेस्ट करून बघूया कसे झालेत ते. सो चला आता ह्याला फोडणी देऊया.
चपाती बरोबर चांगलं.
तर हे बघा, आपले घुगरे सगळे रेडी रेडी झालेत तयार करून. हे घुगरे, हे उरलेले चणे, शेंगदाणे, त्यांचं म्हणजे पाणी पाणी होतं ना, त्याच्यापासून आमटी बनवले.
पाणी काढलेलं.
एकदम झणझणीत लागते आमटी. तर हे बघा, सगळे जेवायला बसलेत. हे बघा, भाऊ पण आलाय, वैभू. वैभू, कसं आहे घुगरे? कसे झालेत आजीचे?
चांगले, मस्त झाले.
एक नंबर. तर आता हे बघा, सगळे जेवतात. आता आपण जेवून घेऊया. जेवल्यावर आपण व्हिडिओची एंड करूया. लांब. तर मित्रांनो, चला आपण पण आता टेस्ट करून बघूया कसे झालेत आजी बनवलेले आमचे घुगरे. एक नंबर झालेत. तर नक्की तुम्ही पूर्ण व्हिडिओ बघितला असेल तर तुमच्या घरी पण नक्की ट्राय करा. सो असेच आमच्या आजीची रेसिपीचे व्हिडिओ तुम्हाला बघायचे असतील तसं पण कमेंटमध्ये सांगा. सो चला, आता आम्ही जेवून घेतो. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.